महिलेने केली तिच्याच एका एक्स प्रियकराविरोधात रेपची तक्रार. घरगुती हिंसाचाराला कंटाळून महिलेनं केली पोलिसात तक्रार दाखल. अशा न्यूज आताच्या काळात नेहमीच आपल्या कानांवर पडतायत. आता हे कॉमन झालंय, पण याच्या मागची सत्यता आपण किती पडताळतो? आपलं सोडा, साधं पोलीसही या गोष्टी मागची सत्यता न पडताळता लगेचच पुरुषाला पकडून आतमध्ये टाकतात आणि डायरेक्ट त्याला थर्ड डिग्री दाखवतात. परिणाम काय होतो तर दोघांनाही कोर्टच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात. गेल्या काही वर्षात भारतात अशी अनेक प्रकरणं झाली की ज्यामध्ये पोलिसांनी कोणत्याही पुराव्यांशिवाय महिलांची तक्रार दाखल करून घेतली आणि नंतर त्या तक्रारी खोट्या सिद्ध झाल्या. आता कोणत्या आहेत त्या तक्रारी, कोणत्या आहेत ते आरोप, याच विषयी माहिती घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारतात गेल्या काही दिवसात अतुल सुभाष केस गाजली. आता ही केस फोकसमध्ये आली म्हणून या समस्येकडे अख्ख्या भारताचं लक्ष गेलं. आपल्या भारतात स्त्रियांना पुरुषांविरुद्ध कोणत्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय केस करण्याचा अधिकार आहे, पण या अधिकाराचा कुठे गैरफायदा घेतला जात नाहीये ना? स्त्रिया या त्यांच्या विरुद्ध खोट्या केसेस तर दाखल करत नाहीयेत ना? हेही न्यायव्यवस्थेनं तपासून पाहायला हवं. आता याच केसमुळे भारतात कोणकोणत्या खोट्या केस दाखल झाल्यात हेही समोर आलंय. कोणत्या आहेत त्या केसेस ज्यामुळे पुरुषांचं नुकसान झालंय? या केसेसमध्ये न्यायालयानं काय निकाल दिलेत सविस्तर जाणून घेऊया. 2003 मध्ये निशा शर्मा ही 21 वर्षांची सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची विद्यार्थिनी होती. मुनीष दलाल हे 25 वर्षीय इंजिनियर होते. ते स्थानिक महाविद्यालयात संगणकशास्त्राचे व्याख्याता म्हणून काम करायचे. निशाच्या लग्नासाठी चांगला मुलगा पाहण्यासाठी तिचे पालक देवदत्त आणि हेमलता यांनी एका न्यूजपेपरमध्ये लग्नाची जाहिरात दिली. जाहिरातीला प्रतिसाद देणाऱ्यांमध्ये मुनीषची आई विद्यादेवी दलाल यांचाही समावेश होता आणि अशा प्रकारे कुटुंबांमध्ये संबंध निर्माण झाले. काही वेळा एकमेकांना भेटल्यानंतर आणि माहितीची देवाणघेवाण केल्यानंतर कुटुंबांना ठरवलं की मुनीष आणि निशा एकमेकांसाठी योग्य आहेत आणि त्यांनी लग्न करण्याचं मान्य केलं. या जोडप्याचं रीतसर लग्न झालं होतं आणि लग्न 11 मार्च 2003 रोजी नोएडा येथे होणार होतं, जिथे निशाचं कुटुंब राहत होतं. त्यांचा दावा होता की जेव्हा वराची मिरवणूक कार्यक्रमस्थळी पोहोचली आणि त्यांचं स्वागत केलं जात होतं तेव्हा दलालांच्या आईनं वधूच्या वडिलांकडून 12 लाख रुपये आणि मारुती एस्टीम कारची मागणी केली. देवदत्त शर्मा यांनी या मागण्या पूर्ण करण्यास त्यांची पात्रता नाही हे सांगितल्यावर दलाल कुटुंबियांनी शाब्दिक शिवीगाळ सुरू केली. जेव्हा शर्मा कुटुंबानं प्रतिक्रिया दिली तेव्हा भांडण झालं आणि श्री शर्मा यांना श्रीमती दलाल यांनी कानाखाली मारली आणि श्री दलाल यांची बहीण शर्मा कुटुंबावर थुंकली. हे समजताच निशानं पोलिसांना फोन केला. आता आला तो लग्नाचा दिवस. लग्नाच्या दिवशी नवरदेवाची बारात तिथे लग्न लागायचं होतं तिकडे आली, पण मुलीच्या कुटुंबांपैकी तिथे कोणीही नव्हतं. काही वेळ वाट पाहिल्यानंतर दलालांनी उशीर झाल्याचं कारण जाणून घेण्यासाठी एका नातेवाईकाला लग्नस्थळी पाठवलं.
नातेवाईकाला लग्नाच्या ठिकाणी काही गोंधळ झाल्याचं आढळलं, पण त्याला सांगण्यात आलं की सर्व काही ठीक आहे आणि त्याने वराकडे परत जावं आणि काही मिनिटं थांबावं. तो परत येत असताना त्याच्या पाठीमागून त्याच्यासोबत आलेल्या एका चिडलेल्या माणसानं त्याला ओव्हरटेक केलं. तिथे संतप्त झालेल्या व्यक्तीनं नवनीत राय अशी ओळख करून देत धक्कादायक खुलासा केला. तो निशा शर्माचा पती असल्याची माहिती त्याने दलाल कुटुंबियांना दिली आणि ते दोघंही बऱ्याच दिवसांपासून एकमेकांवर प्रेम करत होते. त्याचं बोलणं संपत असतानाच निशाचे वडील आणि इतर काही नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. जेव्हा शर्माच्या वडिलांनी वराच्या आईला मारहाण केली तेव्हा वरानेच पोलिसांना बोलावलं होतं. विवाह नवनीत राय यांच्यामुळे उधळला गेला असा दावा त्यांनी केला होता. राय त्यांच्या काही मित्रांसह कार्यक्रमस्थळी पोहोचला होता आणि वराच्या आईला सांगितलं की निशाचे त्याच्याशी आधीच लग्न झालंय. यानंतर शर्माच्या वडिलांनी वराच्या आईला चप्पलने मारहाण करून चावा घेतल्याचा आरोप दलाल यांनी केला होता. शर्मा यांच्या वडिलांनी हे आरोप फेटाळून लावले. यामुळे झालं काय तर मिरवणूक परत पाठवण्यात आली. वराला आणि त्याच्या कुटुंबातील अनेक सदस्यांना दुसऱ्या दिवशी विकासपुरी येथील त्यांच्या राहत्या घरातून अटक करण्यात आली आणि पोलिसांनी इतर फरार नातेवाईकांचा शोध सुरू केला. आता इथे हेही समोर आलं की नवनीत राय हा निशावर 5 वर्षांपासून प्रेम करत होता, पण त्याच्याकडे कोणताही इन्कम सोर्स नसल्यानं निशाच्या वडिलांनी त्याला विरोध केला होता. पण याच दरम्यान त्या दोघांनी गुपचूप लग्न केलं आणि निशानं तिला लग्न मोडता यावं म्हणून तिच्या होणाऱ्या नवऱ्यावर खोटा हुंडाबळीचा आरोप केला. त्यामुळे निशानं मुनीष दलालचं पूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त करून टाकल्याचं दिसून आलं. आता ही भारतात घडलेली पहिलीच केस का तर नाही, अशा अनेक केसेस घडल्यात की ज्यामध्ये महिलांनी पुरुषांवर खोटे आरोप लावण्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे पुरुषांची आयुष्य मात्र बर्बाद झालेली दिसून येत आहेत. मग कोणत्या आहेत त्या केसेस यावरही थोडक्यात नजर टाकूया. या अशाच खोट्या केसशी संबंधित असलेले वीणा विरुद्ध नवीन प्रकरण पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयामध्ये 23 सप्टेंबर 2019 रोजी दिलेला निकाल वैवाहिक विवाद आणि हुंडा संबंधित छळापासून व्यक्तींचं संरक्षण करण्याच्या उद्देशानं कायदेशीर तरतुदींचा संभाव्य गैरवापर या संबंधीच्या गुंतागुंतीचं उदाहरण देतं. वीणा आणि नवीन यांनी 23 फेब्रुवारी 2012 रोजी हरियाणाच्या रोहतक जिल्ह्यातील करोर गावात वीणा आणि नवीन यांनी विवाह केला. त्यांना अंश नावाचा मुलगा झाला. लग्नानंतर नवीन आणि त्यांच्या कुटुंबियांनी वीणाबद्दल प्रेम आणि आपुलकी वाढवली. तरीही जेव्हा वीणानं गावात जॉईंट फॅमिली राहण्याबद्दल असमाधान व्यक्त केलं आणि रोहतकला शिफ्ट होण्याचा आग्रह धरला तेव्हा मतभेद निर्माण झाले. ही मागणी पूर्ण करण्यात नवनीतने सुरुवातीला नकार दिला, पण तेव्हा वीणानं त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर हुंड्याच्या छळाचे खोटे आरोप करून त्यांना धमकावलं. एकोपा राखण्यासाठी नवीनच्या पालकांनी रोहतकमध्ये भाड्यानं राहण्याची व्यवस्था केली. असं असूनही वीणाच्या भावांनी नवीन आणि त्यांच्या वडिलांना मारहाण आणि वीणानं तिच्या पतीला न सांगता सासरचं घर सोडल्याचा आरोप, यामुळे तणाव कायम होता. वीणाने 2 फेब्रुवारी 2013 रोजी रोहतक येथील क्राईम अगेन्स्ट विमेन सेलकडे नवीन आणि त्याच्या कुटुंबावर हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप करत तक्रार दाखल केली. यामुळे रोहतक येथील सांपला पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहितेच्या कलम 406 498A आणि 34 अंतर्गत FIR क्रमांक 92 ची नोंद करण्यात आली. या व्यतिरिक्त वीणानं घरगुती हिंसाचार कायद्यांच्या कलम 12 अंतर्गत तक्रार दाखल केली आणि फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 125 अंतर्गत एक याचिका दाखल केली, ज्यात देखभालीची मागणी केली. यामध्येही वेळानं केलेले आरोप हे खोटे सिद्ध झाले, पण यामुळे नवीनचं आयुष्य मात्र उद्ध्वस्त झालं. तिसरी खोटी केस होती ती डॉक्टर दीपा उर्फ जया नाहटा वर्सेस संदीप नाहटा. डॉक्टर दीपा आणि डॉक्टर संदीप नाहटा दोघेही डॉक्टर होते. त्यांचा विवाह 12 फेब्रुवारी 2010 रोजी झाला होता, ज्यामुळे लीगल प्रोसिडिंगला सामोरं जावं लागलं. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथील कौटुंबिक न्यायालयानं संदीप आणि दीपा यांचा 13 डिसेंबर 2022 रोजी घटस्फोटाचा हुकूम मंजूर केला आणि त्यांचं लग्न मोडलं. डॉक्टर दीपानं घटस्फोटाच्या निर्णयाविरोधात मध्य प्रदेश उच्च न्यायालयात अपील केलं. अपील दरम्यान तिने हिंदू विवाह कायद्याच्या कलम 24 अंतर्गत अर्ज दाखल केला आणि दरमहा 25,000च्या अंतरिम देखभालीसाठी म्हणजेच पोटगीसाठी मागणी केली. कोर्टानं नमूद केलं की डॉक्टर दीपा प्रॅक्टिस करत असलेल्या डेंटिस्ट आहेत आणि त्या क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम 125 अंतर्गत दरमहा 6,000 आणि हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13 अंतर्गत 2,000 मिळवत होत्या. चलनवाढ आणि मूळ देखभाल आदेश 2014 आणि 2016 पासून लागू करण्यात आला होता. त्यानुसार निघून गेलेला वेळ लक्षात घेऊन न्यायालयानं एकूण त्यांची अंतरिम देखभाल दरमहा 10,000 पर्यंत वाढवली. यानंतरही शांत न बसता डॉक्टर दीपाने घरगुती हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण कायदा 2005 अंतर्गत तक्रार दाखल केली. 16 जुलै 2013 रोजीच्या एका पूर्वपक्षीय आदेशानं डॉक्टर संदीप यांना मासिक 4,000 भरपाई देण्याचे निर्देश दिले होते. डॉक्टर संदीपनं या विरोधात अपील केलं. परिणामी आदेश बाजूला ठेवण्यात आला आणि प्रकरण नव्यानं सुनावणीसाठी पाठवण्यात आलं. त्यानंतर 19 जानेवारी 2015 रोजी डॉक्टर दीपाच्या अनुपस्थितीत खटला फेटाळण्यात आला. रिजनरेट करण्याचा तिचा अर्जही फेटाळण्यात आला, ज्यामुळे तिने फौजदारी अपील दाखल केलं, जे मर्यादेच्या कारणास्तव फेटाळण्यात आलं. यानंतर मध्य प्रदेश उच्च न्यायालयात फौजदारी री-इन्स्पेक्शन याचिका दाखल करण्यात आली, ज्याने कनिष्ठ न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. या केस चर्चेत आल्या म्हणून फेमस झाल्या, पण अजूनही भारताच्या काही भागात अशा अनेक केसेस आहेत की ज्या आपल्यासमोर आलेल्या नाहीत. ज्याप्रमाणे भारतात स्त्रियांवर अत्याचार होतो त्याचप्रमाणे पुरुषांवरही होतात, हे आता सिद्ध व्हायला हवं. तुम्हाला अशा केसेस बद्दल माहिती आहे का? या केसेस थांबवण्यासाठी न्यायालयानं पुरुषांसाठी काय काय उपाय करायला हवेत जेणेकरून ते या केसेसचे बळी जाण्यापासून वाचवतील? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.